स्वामी भक्तांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासनं स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सुंदर असा ताईंना आलेला अनुभव ताईंच्या शब्दात सांगणार आहे. ताई सांगतात, मी राहणार वाशीची आहे. स्वामी महाराजांनी मला खरंच खूप आश्चर्यचकित व मनाला भावूक करणारा असा अनुभव मला स्वामी महाराजांनी दिला आहे. ताई म्हणतात, सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी या म्हणण्याप्रमाणेच महाराजांनी माझ्या आयुष्यातील खूप कठीण प्रसंगातून महाराजांनी मला खूप अलगद असं बाहेर काढलं आहे. मी अगोदर स्वामी सेवा करत नव्हते व स्वामी महाराजांना ओळखत काही महाराजांविषयी काही माहीतसुद्धा नव्हते, पण माझी जाऊ स्वामी सेवा करत होती. तिला मला बोलायचे, ती मला सारखं बोलायची, तुम्ही पण स्वामी सेवा करा, स्वामी सेवा करत जा, चांगली असते. महाराज आपण म्हणतोत ना, स्वामी महाराजांना आपल्याकडून जेव्हा सेवा करून घ्यायची असते तेव्हाच महाराज कशाही प्रकारे सेवा करून घेतात व आपल्याला सेवेमध्ये घेतातच. मी अगोदर चांगली होते, पण गेले 5 वर्ष मला सारखाच हात दुखीचा त्रास होत असे, सारखा हात दुखत असे. रात्र रात्र मी झोपत नव्हते व हाताला खूप कळ लागत असे व हाताला खूप मुंग्या यायच्या व हात हलवतासुद्धा येत नसत. मी काहीसुद्धा काम करू शकत नव्हते. मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते व सारखा आजारच माझ्या मागे असत. नुसतं बेडवर झोपूनच होते. सर्व माझे कामी माझी मुलगी करत होती. काम करावंसं वाटत नव्हतं, नुसतं थकल्यासारखं वाटत असत व सारखा हात दुखत असत. मी काहीसुद्धा करू शकत नसत. सारखा दवाखाना मागेच होता. मी 3 वर्ष खूप दवाखाना केला, पण फरक काहीच नाही. गोळ्या चालू आहेत तोपर्यंत फरक पडत असत, गोळ्या बंद केल्या की परत हात दुखत असत. मी खूप खचून गेले होते. डॉक्टर सांगायचे, तुम्हाला वाताचा त्रास आहे, वात असल्यामुळे तुम्हाला हातदुखीचा त्रास होत आहे व डॉक्टर असं म्हणून गोळ्या इंजेक्शन द्यायचे, तोपर्यंत राहायचं, परत तो त्रास होत असे. मला माझी जाऊ बोलली, तुम्ही स्वामी महाराजांची सेवा चालू करा, तुम्ही देवाचं वाचन तर करा. पण मी बोलायची, मला जमणार नाही, मला या यात काही मला संस्कृत काही वाचन करता येत नाही. जाऊ बोलली, संस्कृत नाही, मराठीतच असतं, तुम्ही वाचन तर करून पहा, प्रयत्न तर करा. आणि मग मी स्वामी समर्थ महाराजांचा दररोज जप करत होते व स्वामी समर्थ स्वामी चरित्र सारामृत यातील क्रमशः 3 अध्याय वाचन करत होते व गुरुचरित्र यातील 14वा व 18वा अध्याय मी दररोज वाचन करत होते. खरंच महाराजांनी मला पूर्ण आणि पूर्ण हातदुखीचा त्रास कमी झाला व मी रोज न चुकता जप व 14वा 18 आणि सारा अमृत यातील 3 अध्याय वाचन करत होते. आता एक सुद्धा गोळी लागत नाही. मी महाराजांना एकच विनंती केली, महाराज माझ्याकडून अशीच आयुष्यभर मी मरेपर्यंत सेवा करून घ्या. खरंच महाराजांनी माझ्या आयुष्यात येऊन खूप मोठा अनुभव मला दिलेला आहे. अशक्य हे शक्य करतील स्वामी. आणि हे महाराजांनी शक्य, जे शक्य नव्हतं ते महाराजांनी शक्य केलं. एवढा दवाखाना करूनसुद्धा माझा त्रास राहिला नव्हता. मी 3 वर्ष दवाखाना केला, पण जोपर्यंत गोळी आहे तोपर्यंतच त्रास राहत असत, परत त्रास होत होता. पण जेव्हापासनं मी क्रमशः 14वा 18वा अध्याय गुरुचरित्रातील आणि सारा अमृत यातील 3 अध्याय व स्वामी समर्थ महाराजांची एक जपमाळ करते, तेव्हापासनं मला कसलाही त्रास नाही. आज वर्ष झालं आहे मी त्या त्रासातनं एकदम म्हणजे काहीच मला त्रास होत नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहू शकता ताईंना किती सुंदर अनुभव स्वामी महाराजांनी दिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ अनुभव कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा व ज्यांना कुणाला स्वामी समर्थ महाराजांचा असाच अनुभव शेअर करायचा आहे त्यांनी या नंबरवरती कॉल करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.